मागच्या काही दिवसापासून आपल्या काही कस्टमर्सच्या कंप्लेन येत आहेत की भरणीमध्ये पीस कमी येत आहेत कमी येत आहेत. मुळात भरणीमध्ये पीस कमी टाकणं ही चोरीच आहे आणि अशा चोरांपासून आपण सावध राहणं ही सुद्धा काळाची गरज आहे. कारण कोणाच्याही कुठल्याही मापात पाप नको अशी एक जुनी म्हण आहे. पण विषय काय होतो, काही गाढवं मार्केटमध्ये उतरल्यामुळं त्या मार्केट गाढवांनी अशा पद्धतीच्या चोरी छुपे काम करून मार्केट खराब करून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिकली जर सांगायचं झालं तर आपण आता बऱ्याचशा कस्टमरकडं आपला पण माल जातो, इतरांचा पण जातो. हा व्हिडिओ माझा खरं तर रिटेलर लोकांसाठी आहे की जे डायरेक्ट दुकानदार आहेत, कारण हा प्रॉब्लेम त्यांना फेस करावा लागतो. कारण कस्टमर डायरेक्ट त्यांच्याकडे येतो, सोन सोनपापडी खायला असेल किंवा कुठलाही पदार्थ खायला कस्टमर त्यांच्याकडे येतो आणि सोनपापडीचे पीस कमी गेल्यामुळं नुकसान रिटेलरचं होतं. पण याच्यामध्ये जो बोक्या बसलेला आहे, बोक्या म्हणजे होलसेलर, डिस्ट्रीब्युटर. आता हे डिस्ट्रीब्युटर आणि होलसेलर लोक काय करतात की त्यांना जास्त पैशाची लालूच लागल्यामुळं, आता हे मला अगोदर माहिती नव्हतं की पीस कमी सुद्धा टाकता येतात, मला माहिती सुद्धा नव्हतं. मी धंदा चालू केल्यापासून कधीही एक सुद्धा पीस आम्ही इकडं तिकडं होऊ देत नव्हतो. पण मध्ये काय झालं, इकडं एक वाघोलीमध्ये श्री स्वामी समर्थ नावानं सोनपापडी आली आणि ती सोनपापडी नजाकत विकायचा. नजाकत म्हणजे येरवड्यामध्ये त्याचं हे आहे, होलसेलचं वेअरहाऊस आहे. तर तिथं ज्यावेळेस मी त्याची सोनपापडी बघितली तर तिथं त्याच्यामध्ये पीस एकशे सेहेचाळीस होते आणि एकशे शे सॉरी सेहेचाळीस पीस होते आणि सेहेचाळीस पीसची भरणी भरणी त्याला तो एकशे बावीस रुपयानं द्यायचा आणि हा पुढं विकत असताना पन्नास पीस आहेत सांगून विकायचा. म्हणजे सेहेचाळीस पीस मधले किती चार पीस कमी झाले, म्हणजे वीस रुपये प्रॉफिटसाठी होलसेलर लोक, म्हणजे हा नजाकत सरळ सरळ करायचं आहे. हे माझ्या नंतर लक्षात आल्याच्या नंतर मग मला सुद्धा कमी रेटमध्ये देण्यासाठी तशा गोष्टी कराव्या लागल्या पुढं. आणि आतासुद्धा मार्केटमध्ये जे जे होलसेलरवाले तुम्हाला कमी कमी रेट सांगून ज्या काही भरण्या देतात, स्पेसिफिकली माझी विनंती आहे, माल कोणाचाही असो, कनिष्कवाल्याचा असो किंवा अन्य कोणाचाही असो, आता राजारामवाला जो आहे हा सरळ सरळ सत्तेचाळीस सेहेचाळीस पेज टाकून माल विकतो होलसेलवाल्यांना. आणि होलसेलवाले काय करतात की तुम्हाला त्याच रेटमध्ये देतात जो पन्नास पीसचा रेट आहे. त्याच्यामुळं मधले जे पैसे आहेत हे होलसेलवाले चोरतात. त्याच्यात पहिली चोरी कोण करतंय तर तो मॅन्युफॅक्चरर करतोय, कारण तो पीस कमी देतोय आणि तो पीस कमी देतोय त्याच्यामुळं त्याच्या पीस कमी देण्यानं आणि होलसेलर जो मध्ये बसलेला आहे होलसेलरवाला, तो काय करतो की त्या पीसचे जे पैसे आहेत तो स्वतः ठेवून घेतो. म्हणजे त्याचे दहा रुपये त्याला असे मिळतातच, पण त्याला वीस रुपये कमवायची संधी आहे तिथे, म्हणजे तो वीस रुपये कमवतो. त्याच्यामुळं नुकसान कोणाचं होतंय तर नुकसान डायरेक्ट रिटेलरचं होतंय, कारण तुमच्याकडे चार पीस कमी आल्यामुळं तुम्हाला त्याचे वीस रुपये कमी मिळतात. म्हणजे जिथं तुम्हाला भरणीला अडीचशे रुपये मिळायला पाहिजे तिथं एकशे तीस रुपयेच तुम्हाला मिळतात. तर हे का होतंय? हे होण्यामागचं कारण सगळ्यात मोठं डिस्ट्रीब्युटर आहे, होलसेलर आहे. कारण या होलसेलर आणि डिस्ट्रीब्युटर लोकांवर तुमचा इतका विश्वास आहे जितका कंपनीवर पण नाही. आता मी जर एखाद्या समजा आता ढोका आहे आपल्या इकडं ऋषभ रोशनवाला जास्त चालतो, तो तर खुल्याप्रमाणे खुले अठ्ठेचाळीस पीसच्या भरण्या विकतो, सांगून विकतो. तुम्ही आपण त्यावेळेस त्याला विरोध करत नाही, कारण तुमचे आणि त्याचे रिलेशन चांगले असू शकतात. पण रिलेशन चांगले असून आपले दहा रुपये त्याच्यामध्ये चाललेत हे रिटेलरला कळत नाही. रिटेलरला ह्या गोष्टी कळाव्यात म्हणून मी हा मुद्दाम व्हिडिओ बनवत आहे. ढोका असेल किंवा येरवड्यातला तो तुमचा नजाकत असेल, नजाकत तर सरळ सरळ सेहेचाळीस पीसची भरणी विकतो, त्याला एकशे पंधरानं मिळते. आता सुद्धा राजारामवाल्याची कुठलीही भरणी काढून बघा तुम्ही, कुठलीही भरणी काढून बघा, त्याच्यामध्ये पीस किती असतात बघा आणि तुम्हाला किती सांगून विकले जाते ते सुद्धा बघा. त्याच्यामुळं याचा जो काय परिणाम आहे हा डायरेक्ट रिटेलरवर होतो. म्हणजे रिटेलरचं प्रत्येक भरणी मागं वीस रुपये नुकसान होतं. तर हे नुकसान टाळण्यासाठी माझी स्पष्ट भूमिका तुम्हाला अशी आहे की तुम्ही फेरीवाल्याला असेल किंवा होलसेलवाल्याला असेल किंवा जिथून तुम्ही होलसेलमध्ये तो माल आणता त्या प्रत्येक कस्टमरला त्या प्रत्येक कस्टमरला हे सरळ सांगा की आम्हाला पाच रुपये जास्त घे, पण पीस पन्नासच दे. पन्नास पीस, एखादा पीस आपण इकडं तिकडं समजू शकतो, पण पाच पाच सहा सहा पीस कमी आहेत अशा पद्धतीचे फोन काही दिवसापासून काही कस्टमरचे, कोणाला ते लक्षात आला असेल ते येत असतील. तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो, हे होलसेलवाले आमच्याकडून, आम्ही त्यांना हे सांगून देतो कारण ते आम्हाला पैसे कमी देतात, कारण प्रोडक्शनला आम्हाला पैसे जास्तच लागतात, कमी लागत नाहीत. त्याच्यामुळं आम्ही आमचा लॉस टाळण्यासाठी हा हे पीस कमी करण्याचा जो काही प्रयत्न होतो तो होतो. आता राजारामवाल्याची जर तुम्ही भरणी काढून बघितली तर त्याच्यामध्ये पीस जवळपास सेहेचाळीस सत्तेचाळीसच असतात आणि समोर जर जाऊन बघितलं तर सत्तेचाळीस पीस असल्यामुळं सरळ सरळ रिटेलरचे पंधरा रुपये कमी होतात आणि होलसेलर जो आहे त्याचं काहीच कमी होत नाही, त्याला जेवढे मिळायचे तेच मिळतात. त्यामुळं रिटेलर लोकांनी सरळ सरळ अशी भूमिका आता घेतली पाहिजे. तो कुठलाही असू द्या, कुठलाही होलसेलर असू द्या, त्याला सरळ सांगायचं तू दहा रुपये जास्त घे पण आम्हाला पन्नास पीसपेक्षा कमी माल चालणार नाही. ही भूमिका जोपर्यंत तुम्ही घेणार नाही तोपर्यंत कुठलाही मॅन्युफॅक्चरर आम्ही आम्ही त्याला पीस कमी देणार नाही, त्याच्याकडून आम्ही जास्त रेट घेऊ. मार्केटमध्ये काय झाले की लोक स्वस्तात विकायला लागली, फुकट मिळतंय म्हणून फुकट जरी दिलं तरी इथल्या मारवाड्यांना ते विकतीलच, अशी अशी त्यांची आजची मेंटॅलिटी आहे. त्याच्यामुळं फुकट घेऊ नका किंवा स्वस्तातही घेऊ नका, क्वालिटी घ्या, क्वांटिटी मिळेल. तुम्ही जर क्वालिटी घेतली नाही तर क्वांटिटी सुद्धा मिळणार नाही. तुम्ही दहा रुपये वाचवण्यासाठी म्हणजे दहा रुपये न एखादी भरणी कमी मिळते असं तुम्हाला वाटतंय, पण ते दहा रुपये तुमचे कुठं जात आहेत हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. ते तुमचे दहा रुपये होलसेलवाला खातो आणि होलसेलवाला मॅन्युफॅक्चररकडून दोन पीस तीन पीस त्याच्यामध्ये कमी टाका असं म्हणून सांगतो, त्यामुळं त्याच्यात तुमचं नुकसान होतं. आणि हे तुमचं नुकसान टाळण्यासाठी खरं तर हा व्हिडिओ मी बनवतोय. आणि तुम्ही रिटेलर लोक डायरेक्ट कंपनी माल कुठल्याही कंपनीचा असो सरळ सांगा त्याला पन्नास पीस दे, तुझा काय रेट आहे ते तू घे. पण होलसेलर लोकांनी हा जो गोंधळ घातलाय त्यामुळं राजारामवाला जो काही सध्या मार्केटमध्ये घाण करतोय मार्केटची, किंवा ढोका असेल किंवा हा नजाकत असेल, नजाकत तर सोनपापडीमध्ये सेहेचाळीस पीस विकतोय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तर मूर्ख बनवलंच जातंय, पण कस्टमरला सुद्धा मूर्ख बनवलं जातंय. कारण तुम्ही कस्टमरकडून पाच रुपयापेक्षा कमी पैसे घेत नाही ना, मग पीस कमी का घेता, तर पीसही कमी घेऊ नका. त्यामुळे माझं सगळ्या रिटेलर्सना हे सांगणं आहे, होलसेलरना हे सांगणं आहे, होलसेलरला त्याचं कमवू द्या, पण रिटेलर लोकांनी माल कस्टमरकडे देत असताना पीसची पीस जी आहे ती कंपल्सरी करायला सांगा. त्याच्यामध्ये होणारी चोरी जर थांबली तर मार्केट घाण होणार नाही. आणि हे सरळ सरळ राजारामवाला आता स्वस्तात माल देतोय म्हणून तुम्ही घेताय, पण त्याच्यात पीस किती आहेत हे बघत नाही तुम्ही, त्या पीसचं वजन किती आहे हे बघत नाही तुम्ही. पीसचं वजन कमी झालं की त्याचं प्रॉफिट वाढतं, है ना. त्याच्यामुळं अशा बोगस लोकांपासून थोडं सावध राहा. इतरांना सुद्धा अशी बोगसगिरी करण्याची गरज पडणार नाही.